तर मित्रांनो, आता आम्ही सीडचा वापर करणार आहोत. तुम्ही बघू शकता आमचं सीडचा जो स्टॉक आहे ते, ठीक आहे. तर हे सीड आहे, आता आम्ही बॅग बनवण्यासाठी त्याच्यामध्ये वापरणार आहोत. सीड कधी पण जसं आपल्याला लाँग टर्मसाठी यूज करायचं आहे तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवणे आवश्यक आहे. जोपर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवणार नाही तो आपण लाँग टर्म यूज करू शकत नाही आणि ते सुरक्षित राहू शकत नाही. जसं तुम्हाला माहीत असेल की आपल्याकडे घरी दही तयार झाल्यानंतर दह्याला आपण फ्रीजमध्ये ठेवतो. का बरं ठेवतो? कारण की तो जास्त दिवसापर्यंत जसं टेस्ट आहे सेम टेस्ट राहिली पाहिजे. जर आपण त्याला बाहेर ठेवलं तर त्याच्या टेस्टमध्ये फरक पडतो, कारण की तयार झालेलं दही आहे त्याच्यातल्या जीवाणूंची आणखी आणखी जास्त वाढ होत जाते, त्यामुळे टेस्टमध्ये फरक येतो. आणि जेव्हा आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा जीवाणूंची जी वाढ आहे ती थांबते, तिची ग्रोथ कमी होते आणि वाढ खुंटते, त्यामुळे जे दह्याचे टेस्ट आहे ते कधी चेंज होत नाही. तसंच आपले सीड्स आहे, हे सीड एकदा तयार झाले की त्यानंतर याला आपण फ्रीजमध्ये ठेवतो जास्त दिवस स्टोअर करण्यासाठी, म्हणजे 1 महिना 2 महिना पण आपण याला वापरू शकतो. ठीक आहे. आणि जेव्हा आपल्याला याला लागवड करायचं, लागवड करण्याच्या 24 तासाआधी हे आपल्याला फ्रीजमधून बाहेर काढणे आवश्यक आहे. म्हणजे समजा उद्या लागवड करायची आहे तर आपल्याला आज हे बाहेर काढून ठेवायचं आहे जेव्हा आपण प्रक्रिया करणार. तर आता आपण एक ट्रायल बॅग कसं भरायचं आहे ते आपण स्टुडंटला दाखवत आहोत, तर त्याच्यासाठी म्हणून आपण हे सीड आणलेले आहेत फ्रीजमधून काढून. ठीक आहे. तर त्याचा वापर आता आपण इथे करणार आहोत. तर हे जे आमचे सीड आहे, ठीक आहे, हे जे तुम्ही बघू शकता हे गव्हामध्ये डेव्हलप केलेलं असते आणि जे आपलं कुटार आहे ते पण गव्हाचं कुटार आहे. ठीक आहे. तर गहू हा फक्त माध्यम आहे आणि हा जो गव्हाचा कुटार आहे याच्यामध्ये सेल्युलोज नावाचा घटक असते, जे आपलं मशरूमचं मुख्य अन्न आहे, ते आपण त्याचा वापर मशरूमच्या समोरच्या ग्रोथसाठी करणार आहोत. कारण की सेल्युलोज जे आहे त्याच्यामध्ये फंगस पसरणार, बुरशी पसरणार आणि त्याचं फूड म्हणून आपल्यासाठी ते वापर करणार. एकदा फूड म्हणून ते त्यासाठी त्याने वापर केल्यानंतर मग आपले जे मशरूम्स आहेत साधारण <clears throat> 25 दिवस 1 महिन्यामध्ये आपले निघायला सुरुवात होतील. साधारण महिन्याभरामध्ये 1.5 महिन्यामध्ये आपल्या हातात पहिला पीक येणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, जसं ही लागवड कशी करायची आहे तुम्ही एकदा बघून घ्या, तेव्हा तुम्हाला समोरची प्रोसेस लक्षात येईल. ठीक आहे. तर याला ओपन करा, दोरी काढा. हे जे सीड असतात हे लॅबॉरेटरीमधूनच तयार होऊन येत असतात, हे आपण घरी बनवू शकत नाही, आम्हीसुद्धा घरी बनवत नाही. आम्ही स्टुडंटसोबत म्हणजे प्रामाणिक राहतो, कारण की कसं आहे 10-20 रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या कधी नुकसान करत नाही. हे जे सीड आहेत उच्च दर्जाचे आहेत आणि मोठ्या चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे पण आम्ही बाहेरून जे प्रोफेशनल लॅबॉरेटरी आहेत आपल्या स्टेटच्या बाहेरच्या स्टेटमधून आम्ही मागवत असतो, तर जेणेकरून आपल्याला चांगली क्वालिटी मिळाली पाहिजे. आज बरेच जण मार्केटमध्ये सीड डेव्हलप केल्या जातात आणि त्याच्यामुळे गुणवत्तेमध्ये, त्याच्या क्वालिटीमध्ये, रिझल्टमध्ये फरक पडतो, सोबत त्याचे रेट्स पण कमी होतात. पण आम्ही चांगल्या गुणवत्तेचं, चांगल्या रेट्सचं आपण सीड घेऊन येतो जे तुम्हाला आम्ही वापरायला देतो. तर हे थोडंसं ओंजळीमध्ये घ्या, ठीक आहे. आणि हे आपल्याला काठाकाठाने घालायचं इथे बॅगमध्ये.
जसं आपण रांगोळी घालतो त्या पद्धतीने आपल्याला बस काटाकाटाने घालायचं आहे, जास्त नाही, एकदम लाईनशी थोडं थोडं घालायचं आहे.